आज nirjala ekadashi आहे आणि आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नांना यश येत नाही. मी म्हणत नाही की आपण फक्त उपाय केला म्हणजे आपल्याकडे धनसंपत्ती पैसा येईल, त्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट करायचे असतात, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष किंवा जे काही अनेक प्रकारचे वास्तुदोष पितृदोष तयार झालेले असतात, हे दोष दूर करण्यासाठी आपल्याला ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओंचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षातील सर्वात मोठी ही एकादशी मानली जाते. ह्या एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत केलं जातं, म्हणजे पाणीसुद्धा आपल्याला या दिवशी प्यायचं नसतं. न खाता न पिता भगवान विष्णूंचं पूजन आपल्याला या दिवशी करायचं असतं. आज घरांमध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. धणे धणे जे असतात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतात. तर रात्री तुम्हाला मूठभर धणे एका ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे, म्हणजे आपल्या घरामध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. पण त्या अगोदर घरामध्ये आज काही सेवा होणं तितकंच गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस घरामध्ये काही स्तोत्र मंत्रांचं पठण होतं तर त्यावेळेस घरातील सर्व दोष हे आपोआपच दूर होतात. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला भगवान विष्णूंना तुळशीचे पत्र अर्पण करायचे आहेत. विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं, विष्णू सहस्रनामचं पठण करायचं, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण हे आवर्जून आज झालंच पाहिजे. आता त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, तुमच्या घराचे झाडलोट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हे जे तूप तुम्ही घेणार आहात तर ते गाईचंच असावं हे लक्षात ठेवा, म्हशीचं तूप इथे चालणार नाही. त्यानंतर तुम्हाला त्या तुपामध्ये म्हणजेच त्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती करायची, एक आसन टाकायचं, त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्याच्याबरोबर तुम्हाला चिमूटभर धणे घ्यायचे आहे. चिमूटभर म्हणजे थोडेसे तुम्ही धणे घेऊ शकता. त्यानंतर त्याच्याबरोबर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि काळे तीळ घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये ठेवायचं. हा लाल कपड्याची तुम्हाला एक गाठण बांधायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातात धरायची. उजव्या हातात धरल्यानंतर तुम्हाला त्या पोटलीला अभिमंत्रित करायचं आहे. तर अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं बघा, तुम्हाला त्या पोटलीवरती काही सेवा करायच्या आहेत. तर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत? सर्वात प्रथम तुम्हाला त्या पोटलीवरती महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा तुम्हाला त्या पोटलीवरती करायच्या आहेत. भगवान विष्णूंची सेवा आणि माता लक्ष्मीची सेवा ज्या वेळेस आपण एकत्र करतो त्यावेळेस लक्ष्मी नारायण ही आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही आता ही पोटली तयार केलेली आहे, अभिमंत्रित केली, सेवा चुकू नका. जितक्या वेळेस सांगितलेली आहे तितक्याच वेळेस करा. का आपल्याला खूप पाहिजे आणि आपण थोडं करतो असं चालणार नाही. त्यासाठीच आपल्याला खूप पाहिजे तर तितकी सेवासुद्धा आपण केली पाहिजे. त्यामुळे सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकम आणि त्याचबरोबर अकरा वेळेस व्यंकटेश स्तोत्रम अगदी छोटे छोटे आहे. तुमचं अर्धा तासामध्ये दोन्ही सेवा होऊन जातील, अर्धा ताससुद्धा लागणार नाही, फक्त पंधरा मिनिटामध्ये तुमच्या ह्या सेवा होऊन जातील. त्यानंतर ही पोटली घ्यायची, तुमचा मुख्य दरवाजा जवळ यायचं. मुख्य दरवाजावरती आल्यानंतर तुम्हाला ही पोटली तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करत करत बांधायची आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे. त्याचबरोबर पॉझिटिव्ह विचार मनामध्ये ठेवायचे की तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे ती इच्छा बोलत बोलत तुम्हाला ती पोटली तिथे बांधायची की माझ्यावरती जे कर्ज आहे तर ते संपलेलं आहे आणि मी आता कर्जातून मुक्त झालेली आहे किंवा झालेलो आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि ही पोटली तुम्हाला तिथे बांधायची आहे. पुढच्या एकादशीपर्यंत ही पोटली तिथेच ठेवायची. पुढच्या एकादशीला तुम्हाला ही पोटली पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. असं तुम्हाला आज रात्री करायचं आहे. तर नक्की करा, तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येईल की तुम्हाला ह्या एक महिन्यामध्ये समजेल की ज्या वेळेस आपण हा उपाय करतो घरामध्ये नकारात्मकताची खूप जाणवत होती, ती नष्ट झालेली होती. घरामध्ये जो पैसा येतो तर तो हातामध्ये टिकत आहे, कुठेही वायफळ खर्च होत नाहीये, खर्च होऊन सुद्धा आपल्याकडे पैसा टिकतोय. ह्या पद्धतीचं वातावरण आपल्यासोबत घडेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय धनप्राप्तीसाठी आवर्जून आवर्जून करा. ह्या उपायाने लक्ष्मी प्राप्ती होती, धनप्राप्ती होते, त्याचबरोबर जे काही दोष घरामध्ये तयार झालेले आहे तर ते सर्व दोषसुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.